खामगाव विधानसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी आपल्या विजयाची हॅट्रिक मारली आहे. त्यांनी आपल्या प्रतिस्पर्धी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांना 25,232 मतांनी मात देऊन विजय मिळवला आहे. खामगाव विधानसभा मतदारसंघात भाजपाचे उमेदवार आकाश फुंडकर यांना 1,08,000 तर काँग्रेसचे दिलीप कुमार सानंदा यांना 83,714 मते मिळाली, तर वंचितचे देवराव हिवराळे यांना 26,346 मते मिळाली असून भाजपचे आकाश फुंडकर हे 25,232 मतांची लीड घेऊन विजयी झाले आहेत. 26 खामगाव विधानसभा मतदारसंघात ॲडव्होकेट आकाश पांडुरंग फुंडकर, भारतीय जनता पार्टी 1,08,946 मते, राणा दिलीपकुमार गोकुळ सानंदा, इंडियन नॅशनल काँग्रेस 83,714 मते, देवराव भाऊराव हिवराळे, वंचित बहुजन आघाडी यांना 26,346 मते, सौ अश्विनी विजय वाघमारे, बहुजन समाज पार्टी 646, पवन केशव जैन वशिमकर, समता पार्टी 255, तर भीमराव हरिश्चंद्र गवई, रिपब्लिक सेना 171 मते, मोहम्मद आरिफ अब्दुल लतीफ, ऑल इंडिया मजलिस ई इन्कलाब ई मिलात यांना 218 मते, मोहम्मद हसन इनामदार, मायनॉरिटीज डेमोक्रेटिक पार्टी 278 मते, शेख रशीद शेख कालू, इंडियन नॅशनल मुस्लिम लीग 423 मते, उद्धव ओंकार आटोळे अपक्ष 109 मते, निखिल मोहनदास थळे अपक्ष 63, प्रकाश वासुदेव लोखंडे अपक्ष 134, मोहम्मद फारुख अब्दुल वहाब अपक्ष 501 मते, रमेश केशवराव खिरडकर अपक्ष 372, विजय विश्राम इंगळे अपक्ष 379, सिद्धोधन भारत साळवे अपक्ष 424, शेख फारुख शेख बिस्मिल्ला अपक्ष 281 मते, श्याम बन्सीलाल शर्मा अपक्ष 888 असे मते पडले आहेत. तर नोटा या बटनावर 1111 मते पडलेली आहेत. Bureau report, Mohammed Farooq, Khamgaon.